देशात मोदींची लाट नाही तर त्सुनामी, विरोधकांची पुरती धूळधाण, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांची टीका. आशावाद ते विश्वास आणि आता विश्वास ते गॅरंटी अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गेल्या 10 वर्षातील कारकीर्द आहे. त्यामुळे यावेळी देशात मोदींची लाट नाही तर त्सुनामी आहे. त्यापुढे विरोधकांची पुरती धूळधाण उडाली आहे, अशी टिप्पणी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली. आमदार ठाकूर म्हणाले की केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकार यांनी उरण पनवेल भागातील विकास कामांना खऱ्या अर्थाने गती दिली. विकासाचा हा वेग कायम ठेवण्यासाठी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावे. बारणे यांना दिलेले मत हे पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना असणार आहे. खासदार बारणे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगात भारताची मान उंचावली, देशाच्या सीमा सुरक्षित केल्या, जातीय दंगली झाल्या नाहीत, राम मंदिर, जम्मू काश्मीर सारखे किचकट प्रश्न रक्ताचा थेंबही न सांडवता सोडवले. स्वातंत्र्यानंतर 70 वर्षात झाली नसतील तेवढी विकास कामे मागील 10 वर्षात झाली आहे. त्यामुळे मोदींवर जनतेचा प्रचंड विश्वास असून मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत अशी जनतेची भावना आहे. 8 पदरी JNPT road, Atal Setu, नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ यांसारख्या प्रकल्पांनी उरण परिसराचा कायापालट झाला आहे. विरोधी उमेदवाराकडे दाखवण्यासारखे एकही काम नसल्यामुळे ते फक्त टीका करत आहेत, असा आरोपही बारणे यांनी केला. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.